काय आहे? फक्त आणि फक्त हे नाशिवंत स्वरूपाचं शरीर. म्हणून आत्मा सत्य आहे, अविनाशी आहे आणि शरीर नाशिवंत आहे. देह नाशिवंत जाना, आत्मा असे सत्य. देह नाशिवंत जाना, आत्मा असे सत्य. अंतरंगी वास करते परब्रह्म नित्य. अंतरंगी वास करते परब्रह्म नित्य. सुख दुःख क्लेश व्याधी देहाची उपाधी. सुख दुःख क्लेश व्याधी देहाची उपाधी. परनित्य पाऊलांची जडावी समाधी. ईश्वराच्या संकेताला आपुले निमित्त. अंतरंगी वास करते परब्रह्म नित्य. अंतरंगी वास करते परब्रह्म नित्य. अंतरंगी वास करते परब्रह्म नित्य. या अंतरंगामध्ये परब्रह्माचं अस्तित्व आहे आणि हे परब्रह्म शाश्वत आहे. परब्रह्म म्हणजे माझे भगवान परमात्मा. आणि त्यांनी दिलेलं आपल्याला हे 3.5 हाताचं मानवी शरीर. म्हणून आज तुमच्या माझ्यामध्ये आत्मा आहे आणि आत्मा निघून गेला की हे फक्त एक पार्थिव आहे, नाशिवंत स्वरूपाचं हे शरीर आहे. हे का एकदा का श्वास बंद झाला, आपलेच आपल्याला आपल्याच घरात ठेवत नाही. ठेवतात का ताई? आता आपला श्वास चालू आहे म्हणून वाट बघतीन घरचे, कुठपर्यंत आले कॉल करतीन आपल्याला, उरकला का नाही दावा, किती वेळ आहे अजून घरी यायला. हे फक्त कुठपर्यंत? हा श्वास चालू आहे तोपर्यंत. श्वास बंद झाला ना आपल्याला म्हणणार सुद्धा नाही की आज संक्रांत आहे मग थांबून घ्या. आज संक्रांत आहे ना, कुणी थांबवेल का मेले माणसाला? त्याला घराबाहेर काढण्याची तयारी केली जाते. मग हेच तर आपल्याला याचंच उत्तर बघायचं की बाबा हे शरीर आपलं नाशिवंत स्वरूपाचं आहे आणि याच्यामध्ये श्वास चालू आहे, यामध्ये आत्मा आहे तोपर्यंत सगळे आपलेत. एकदा का आत्मा निघून गेला आपलं कुणीच नाही, कुणी नाही. मायाचं एक जाळं आहे. आई वडील आपल्यावर नितांत प्रेम करतात, ती त्यांची माया आहे. परंतु तसं पाहिलं गेलं, माझ्या नाथबाबांनी सांगितलं, नाही नाही कुणाचे कोणी, नाही, नाही कुणाचे कोणी, नाही कुणाचे कोणी, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कुणी, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कुणी. अंती जाशील एकल प्राण्या, माझे माझे म्हणूनी प्राण्या, मायेचा बाजार प्राण्या, मायेचा बाजार, मायेचा बाजार. इथं काय फक्त मायेचा बाजार आहे ना मावशी. आपण एकमेकाची वाट बघणं, एकमेकाला जीव लागणं, घरात कोणी आजारी असलं त्याला डॉक्टरकडे नेणं, याला काय म्हणायचं? माया. आपलं आपल्या मुलावर मुलीवर प्रेम आहे म्हणून दुखायला लागलं का लवकर आईबाप कुठे नेतात आपल्याला?